सर्व क्षेत्रातील सामाजिक शैक्षणिक राजकीय सर्व क्षेत्रातील उपस्थित मान्यवर अत्यंत अभिनंद्र मंडळी आता हा जो नवी महोत्सव आहे दारखवाडीचे जे बालाजी उद्योग समूहाचे सर्व स्व असतील त्यांच्या कन्या पल्लवी आणि त्र्यंबकेश्वर या या नाशिक जिल्ह्यामध्ये असणारे ॲडव्होकेट सर चिरंजीव संतोष या गोवांचा

तू भावाहिणीची साजली जन्मो जलमीची जोडी साजरी जनमो जलमीची शुभमंगल सावरा

Oh, thank you.